आणि त्यामुळं हे जर आहे खडक आहे पण शेतपळ गडीची योजना आपल्याला आहे ही योजना जर आपल्याला झाली ना मग आपल्याला काहीच आणि पावसाळ्यात आपण करून घेणार आपल्याला काय उन्हाळ्यात आपण त्यांचं मागत नाही पाणी खडक वासल्याच आपण आपण पावस पाणी फुटल्या मागतोय पावसाळ्यात मागतोय त्यामुळे ह्या गोष्टी आपण निश्चित प्रकारे करूया मी तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एवढं सगळ्यांना सांगतो आज आपण भादलवाडी असेल तिने डाळजा असतील पिलेवाडी असेल कळस असेल किंवा या परिसरातली सगळी तक्रारवाडी पर। पर। कुंभार तक्रारवाडी पण मला वाटतं काही लोक येत आहेत त्यामुळं ते तक्रारवाडीत असेल त्यामुळं बाबा बाकी सगळं रस्ता पाणी सगळं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे केलेलं आहे प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे अजून सुद्धा आपल्याला काम सहित झालेले म्हणत नाही समाज मंदिरं सभा मंडप भाऊसाहेब काय बरंच केले केलं आता तरी सुद्धा तरी सुद्धा आता अजून बाबांत आपल्याला पुढच्या महिन्यामध्ये आचारसंहिता लागल शेवटी ही आचारसंहिता पुढच्या महिन्यामध्ये लागल पुढच्या मध्ये आचारसंहिता लागला आता मी तुमची कामं केलेली तुमची कामं मी करणार आहे पवार सा तुमची कामं मी करणार आहे तो अजून आपण राहिलेली काय मी काय पर मी म्हणणार नाही सगळीच कामं केले परंतु पण ऐका त्यामुळं मला तुम्हाला एकच या निमित्तानं सगळ्यांना सांगायचं खूप बरोबर होऊ शकत त्यामुळं तुम्हाला मला सगळ्यांना एकच सांगायचंय आता मी तुमच्या कुठं तरी कुठल्या तरी सार्वजनिक हित मी म्हणणारना सगळीच कामं झाली तुमच्या सार्वजनिक हितासाठी मी जर तुमचं काम केलं असलं तर तुम्हाला सभामंडप दिला असला तर तुमच्या गावाच्या गावासाठी विकास निधी दिला असला तर तुम्हाला कुठं वैयक्तिक कामासाठी माझा उपयोग झाला असला तर मी मनाने सगळीच कामं झाली तरच तर तुम्ही मला आशीर्वाद दिला पाहिजे काय एवढं बोलतो केलंय केलंय म्हणजे मनापासून केलंय प्रामाणिकपणे केलंय कधी जवळचा लांबचा पक्षाचा जातीचा गटाचा कधी विचार केला नाही प्रत्येक माणसाला कशी मदत होईल प्रत्येक माणसाला कसं सहकार्य होईल यासाठी बाबांनो मी प्रामाणिकपणे प्रयत्न यासाठी मी प्रयत्न केलेला आहे इथं उजनीचे मच्छीमार असतील आमच्या उजनीचे बघा ह्या ह्या अगोदर उजनीत कधी माश्याचं बीस सोडलं होतं का आता मला वाटतं आज उद्याच टेंडर फ्लॅश होईल ती काय ती होईल आपल्याला माश्या ह्या भाय बरोबर ना आज उद्याच त्यामुळं मला तुम्हाला एकच विनंती करायची की बाबांनो शेवटी मी पण माणूस आहे शेवटी माणूस जो मरतो करतो प्रामाणिकपणे करतो याची पण अपेक्षा असणं साहजिक आहे ना निवडणूक आल्या की आपल्या तालुक्यात लगेच कसतात वार वेगळं सुरू होतं जवळचा लांबचा पाहुणा रावळा जात पात प्रत्येकाला फक्त हे स्वार्थासाठी यांच्या अपरक्ष कोणी लक्ष देत नाही पण आता फक्त आले काही लोक अशी करतात त्यामुळे जरा माझी सगळ्याला विनंती खरं काय खोट काय ओळखा सगळ्यांनी आणि काम आपल्यासाठी गावासाठी मी म्हणणार नाही सगळ्याच मी केले पण आपल्यासाठी कुणी केले हे ओळखाय शिका आणि जेणेकरून एवढंच मी तुम्हाला सांगतो की तुमचा प्रश्न तुमचा आपण तर ते बाकीचे विषय आपण सगळे सोडूच आता हे तर खडक वाचल्याचं मी सांगितलंच माझ्या दुसऱ्या डोक्यात आहे हे जे आता बोगदा झालाय कुठला निरा कृष्णा इथे निरा भीमा कृष्णा निरा निरा भीमा असे तर तिथं जे निऱ्याचा बोगदा झालाय ह्या बोगद्यामधनं त्यांनी तिकडे अजून तिकडं ह्याला कुठं पाणी न्यायचं तिकडे न्याव द्या पण पहिलं पाणी माझ्या बादरवाडी तलावात सोडल्यानंतर त्यांनी पाणी तिकडे न्यावं त्यासाठी काय त्यामुळं ती योजना ती योजना आपल्याला महत्वाची सगळ्यांना खरं तर आपल्याला काय ती एकदो वाटन आणली ना तुम्हाला तुम्हाला सगळ्यात विषय तो एक कुठला बारीक विषय बारीक विषय कसा पूर्ण करायचा आणि माझ्या सोडून देतो बरोबर फक्त कालवा न करता व्यवस्थित कसं करायचं ती माझा प्रयत्न तो पाणी खरं पाणी म्हणजे आपलं जोरातच झाला आपल्या सगळ्यांना आपण सगळीकड करू आपण खडक वाचल्या कोण खेळू आपण त्या योजनेत ना खेळू की जेणेकरून सगळीकडे आपल्याला कशी आपल्याला आपला तलाव शंभर टक्के पूर्ण प्रत्येक वर्षी कसा भरल हे आपण बघूया हे महत्वाचं आहे ती जर झालं तर माझ्या वाटतं मला वाटतं सोन्यासारखं तुम्ही तुम्हीच कदाचित मला पण इथं कुठं पाईपलाईन जागा मिळते लागेल मी खरं सांग ही चेष्टा नाही ही खरं सांगतो मी तुम्हाला त्यामुळे ह्या गोष्टी आपण भविष्यामध्ये निश्चित प्रकारे या गोष्टीमध्ये करूया आणि चांगलं जेणेकरून आपल्याला कसं जास्तीत जास्त इकार सांगा साडेबाराच्या लग्नाचा मुहूर्त आहे आपल्या सगळ्याला लागणार मला माहिती आहे साडेबाराचा आज मुहूर्त असल्यामुळं मला पण बऱ्याच लग्नाला जायचंय अधिक न बोलता आपलं प्रेम आपलं सहकार्य कसं आहे आज तुम्ही सगळेच हजर आहात आणि एवढी सगळ्यात मला वाटतं तीन डाळस भादरवाडी चार कळस पाच कळस पाच कुंभरगाव सहा तक्रारवाडी सात मदुरवाडी दिसतात आठ नऊ दहा लाख लोक इथं हजर आहेत त्यामुळे एवढी लोक मला कधी एकत्र सापडायची नाहीत आता मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो आता तुम्ही मी तुमच्यासाठी बेटे पाहुण मी तुमच्या सगळ्यांसाठी काय केलं असेल तर आता तुम्ही माझ्यासाठी काहीतरी करा आणि तुम्हीच तुम्हीच सगळे मामात असं म्हणून माझ्यासाठी पाहुणा रावळा तुम्ही करा आणि मी कधी जवळचा लांबचा गट तट पक्ष मी प्रत्येकाला मदत केली आहे काहीतरी बाबा हीच ही हा चालू तो चालान असं मी माझे आणि माझ्या आयुष्यामध्ये सरपंच मी तसं कधी केलेलं नाही पांडुळकर साहेब तुम्हाला माझा अनुभव आहे की मला आज तुम्हाला सांगतो आता काय मंडळी मी हे पण सांगतो मला म्हणजे त्यांच्या काही अडचणी होते त्यात काय मंडळींनी मला एकोणीसला मतदान पण नव्हतं केलं मतदान नाही केलं मग त्यांना मी त्यांना मदत केली नाही असं नाही मी त्यांना पण मदत ही केलेली आहे आता तुम्ही ठरवायचं आता कसं तुम्हाला आता येतेली कुठला रावळा पावना लांबचा आत्याचा मामाचा कोणाचा काय तिकडचा तिकडचा येतेली काय सांगते त्यांना सांगा त्यांना जीव घाऊ घाला वाटलंस तर वर त्यांना ताक पण ज्यास द्या <laughs> ताक प्यायला ज्यास द्या म्हणजे ढेकर देऊन जातील निघून सगळे त्यामुळे मी तुम्हाला मनातलं का सांगतोय नंदू बाबा तुम्हाकडे बघू नको मी सांगतोय उद्या काय होणार आहे मी अगोदर सांगतोय त्यामुळे तुम्ही सगळे मामा आहात तुम्ही सगळे उमेदवार आहात त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मी जर तुमच्यासाठी काय केलं असलं तर तुम्ही माझ्यासाठी काहीतरी करा आणि शेवटी सगळ्यांनी गोष्टी करा आता आधी काय बोलत नाही आपलं पाणी आपल्याला नेरा त्या घेतन घ्यायचं त्या बॉगद्यातलं पाणी आपल्यात घ्यायचं म्हणजे काय तुम्हाला सांगतो हा सगळा प्रश्न तुमचा सगळा काय मिटणार आहे महत्वाचा हाच नंबर एकला प्रायोरिटी त्याला हा त्याला प्रायोरिटी एक नंबर महत्वाचा तुम्हाला या गोष्टी सांगितल्यात त्यामुळं भविष्यामध्ये काळजी करू नका हा मामा तुमच्यासाठी जाईत आणि निसता निवडणुकीपुरतं नाही निवडणुकीपुरत येऊन गोड बोलायचं निवडणूक पावणे पाच वर्ष कुठंतरी गायफ व्हायचं असं नाही पाहणे पाचही वर्ष तुमच्या निवडणूक दुसऱ्या दिवसापासून तुमच्याकडे राहिलेलो आहे कुठं फिराय गेलो नाही कुठं गेलो नाही कुठं तुमच्या सगळ्या बरोबर राहिलेलो आहे तुमच्यात प्रत्येक अडचणी सगळी बायको पूर्ण झाल्यात पण अजून काय राहिलं असं आपण पूर्ण करूया पण तुम्ही सगळ्यांनी मला सात सहकार्य द्या ही विनंती तुम्हाला सगळ्यांना करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र काय करा फिलेवाडीची आणि डाळदंबरीची